नमस्कार, माझे व्हिडिओज पाहणाऱ्यांच्या आयुष्यात भरभरून सुख येऊ दे. गुगलमध्ये गेमसुद्धा खेळता येतात हे अनेकांना ठाऊक नसते. कोणकोणते गेम्स गुगलमध्ये खेळता येतात याच विषयी हा व्हिडिओ आहे. एकूण पाच गेम्स गुगलमध्ये खेळता येतात. तर सुरुवात करूया Google Pacman Doodle या गेमपासून. जगात सर्वात जास्त खेळल्या जाणाऱ्या एकोणनव्वद कम्प्युटर गेम्समध्ये गुगलचा पॅकमॅन डूडल गेम चौथ्या स्थानावर आहे. तुमचा विश्वास नाही बसणार, पण एका दिवसात पन्नास कोटी पन्नास लाख व्यक्ती हा गेम खेळत असतात. चला तर त्या पन्नास कोटी पन्नास लाख गेमर्समध्ये आपणही सामील होऊया. यासाठी सर्वप्रथम तुमचा आवडता वेब ब्राउझर सुरू करा. मी गुगल क्रोम वापरतो, पण तुम्ही पॅकमॅन खेळण्यासाठी मोझिला फायरफॉक्स, मायक्रोसॉफ्ट एज किंवा अन्य कोणताही ब्राउझर वापरू शकता. तुम्ही जर तुमच्या ब्राउझरचे default search engine Google dot com केले असेल तर गुगल डॉट कॉमवर जाण्याची गरज नाही. त्याऐवजी त्या ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्येच प्ले पॅकमॅन असे टाईप करून एंटर की प्रेस करा. Default search engine Google dot com केले नसेल तर गुगल डॉट कॉमवर जा. सर्च बारमध्ये प्ले पॅकमॅन असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. डिफॉल्ट सर्च इंजिन कसे बदलायचे हे पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. पॅकमॅन गेमची स्क्रीन तुमच्यासमोर आली आहे. प्ले बटनावर क्लिक करा व खेळायला सुरुवात करा. कीबोर्डवरील ॲरो कीजच्या सहाय्याने तुम्ही हा गेम खेळू शकता. पॅकमॅन डूडल खेळून मज्जा आली तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आता माहिती घेऊया Google Solitaire गेमविषयी. विंडोज ऑपरेटिंग सिस्टमवर सॉलिटेअर गेम तुम्ही कदाचित खेळला असेल. हा गेम देखील माझा हॉट फेवरेट होता. कधी फावल्या वेळेत तर कधी वेळ काढून मी हा गेम तासनतास खेळत बसायचो. हा गेम सुरू करण्यासाठी गुगल डॉट कॉममध्ये सॉलिटेअर किंवा प्ले सॉलिटेअर असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. प्ले बटनावर क्लिक केल्यावर तुम्ही इझी किंवा हार्ड वर क्लिक करा. त्यानुसार गेमची डिफिकल्टी लेवल तुमच्यासाठी सेट केली जाईल. मी इझी लेवल घेतली. आता गेम खेळायला सुरुवात करा. आता माहिती घेऊया पुढील गेमची. त्याचे नाव आहे Google Snake. जगभरात लाखो व्यक्ती स्नेक गेम खेळतात. हा गेम खेळणारे कितीतरी जण गेम ॲडिक्ट झाले आहेत. हा गेम सुरू करण्यासाठी गुगल डॉट कॉममध्ये स्नेक गेम किंवा प्ले स्नेक असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. प्ले बटनावर क्लिक केल्यावर सुरुवातीला हा गेम कोणत्या कीजच्या सहाय्याने खेळता येईल हे दाखविले आहे. गेम सुरू करण्यासाठी योग्य ती ॲरो की प्रेस करा. हा गेम कसा खेळायचा हे तुम्हाला सांगायला हवे का? कारण हा गेम तुम्ही नक्कीच खेळला असणार. तुम्हाला ठाऊक आहे का, असा तीन चार मिनिटांचा व्हिडिओ बनविण्यासाठी मला दिवसभर मेहनत घ्यावी लागते. माझ्या मेहनतीला एक लाईक तर बनतोच ना यार. आता पुढील गेमविषयी माहिती घेऊया. बोरिंग लेक्चरमध्ये खेळला जाणारा जगातील एकमेव गेम म्हणजे टिक टॅक टो. शालेय जीवनात टिक टॅक टो गेम प्रत्येकाने कधी ना कधी खेळलेला असतोच. टिक टॅक टो गेम खेळला नाही अशी व्यक्ती सापडणे कठीण. हाच गेम गुगल डॉट कॉमवर खेळायचा असल्यास गुगल डॉट कॉमच्या सर्च बॉक्समध्ये टिक टॅक टो किंवा प्ले टिक टॅक टो असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. गेमच्या सुरुवातीच्या स्क्रीनमधून डिफिकल्टी लेवल निवडा. तसेच त्याच यादीमधून तुम्ही तुमच्या मित्राशी सुद्धा खेळू शकता. मित्राशी खेळण्यासाठी प्ले अगेन्स्ट ए फ्रेंडवर क्लिक करा. कम्प्युटरशी खेळण्यासाठी तुम्ही हव्या त्या चौकोनावर क्लिक करा. यानंतरची खेळी कम्प्युटर लगेच करेल. तुम्हाला कम्प्युटरला हरवता आले का हे या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा.
आता माहिती घेऊया अशा गेमविषयी ज्याचे लाखो डायहार्ड फॅन्स तर लाखो तिरस्कार करणारे आहेत. तुम्हाला गुगल माईनस्वीपर या गेमविषयी मी सांगतोय. अनेकांना हा गेम कसा खेळतात याची सुद्धा माहिती नसते. हा गेम कसा खेळावा याविषयी मी एक मस्त व्हिडिओ बनविला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही माईनस्वीपर गेम कसा खेळतात याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. असो, प्ले बटनावर क्लिक केल्यानंतर हा गेम माऊसच्या सहाय्याने कसा खेळावा याबद्दल थोडक्यात माहिती गेममध्ये मिळते. चला हा गेम खेळूया. तर माईनस्वीपर तुमचा आवडता गेम आहे का हे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा. चॅनलला पुन्हा भेट द्या. धन्यवाद.